17C form काय असतो? तर 17C म्हणजे सकाळी वोटिंग किती वाजता सुरू झालं, ते कधी केलं आणि संपल्यावरती तो झिरो दाबून एंड वोटिंग घेतात, त्याच्यावर नोंद करतात, त्याच्यावर RO सही करतो आणि इतक्या वाजता वोटिंग बंद झालं असं लिहितो. त्याच्यामुळे हे जे पत्र असतं, तो काउंटिंग एजंट त्या मशीनशी टॅली करतो, की मशीनला तो टॅली करतो, त्या सह्या बघतो, त्या सह्या सगळ्यांसमोर केलेल्या असतात. हा जर दिला नाही, याचा स्पष्ट अर्थ की मतदानाच्या म्हणजे मशीनमध्ये तुम्हाला कुठलाही गोंधळ घालता येतो. आणि देशभरात अशा तक्रारी आहेत की 17C form हा देशभरात काही ठिकाणी देण्यात आलेला आहे. आणि आता म्हणजे एक साधारण नागरिक माझं म्हणून माझं म्हणणं आहे की ते डॉक्युमेंट पब्लिक डोमेनमध्ये आहे. जर 10 उमेदवारांकडे ते आहे तर ते पब्लिक डोमेनमध्ये आहे. तुम्ही ते अपलोड करून टाका आणि जगाला पाहायचं तर पाहू द्या की हा 17C form हा असं असं झालेला आहे. त्याच्यामध्ये मॉर्फिंग होऊ शकत नाही, त्याच्यामध्ये काही वेगळं काही होऊ शकत नाही. निवडणूक आयोग लपवाछपवी करते, ते का करते ते आम्हाला माहिती नाही.